राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा ठाण्यामध्ये janta darbar सुरू आहे आणि सकाळपासूनच या ठिकाणी पाहायला गेलं तर नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लाईन लागलेली आहे आणि जन विविध प्रदेशातून आलेले लोक जे आहेत ते आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि गणेश नाईक प्रत्येकांचे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी ऐकून घेतात आणि राज्य सरकार असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असतील यांना जे प्रश्न सोडवण्यासाठी आदेश देताना पाहायला मिळतात. सकाळपासून ही भली मोठी अशी लाईन लागलेली आहे आणि प्रत्येक नागरिक जे आहेत ते आपापल्या समस्या घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा जनता दरबारामध्ये प्रत्येकांचा जो आहे तो या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. या अगोदर देखील janta darbar झाला होता आणि याच जनता दरबारामध्ये राजकीय वातावरण देखील तापल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये janta darbar सुरू केल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडून देखील पालघरमध्ये ज्या ठिकाणी गणेश नाईक हे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी देखील janta darbar सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा एकदा ठाण्यातील काशीनाथ घाणेकर या ठिकाणी गणेश नाईकांनी जे आहे ते राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्याकडून हा janta darbar घेण्याचं सुरू आहे. आपण गणेश नाईक यांच्याशी बातचीत करणार आहोत, कारण का सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सर, सकाळपासून तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवत आहात, मोठी लाईन लागलेली आहे, जनतेचे विविध समस्या आहेत, तुमचा या ठिकाणी जनता कंटिन्यू सुरू आहे, काय सांगाल?
हे बघा, बाब अशी की आता ठाण्यातला हा दुसरा janta darbar आहे. पूर्वी या ठाणे जिल्ह्याचा मी पंधरा वर्ष पालकमंत्री असताना दर आठवड्याला ठाण्यात मी दरबार भरायचो, नवी मुंबई ठाणे, नवी मुंबई ठाणे. परंतु आता ह्या चार महिन्यामध्ये हा दुसरा दरबार आहे. आता गडकरी रंगायतन ज्याला दुरुस्त होईल त्याला एक दरबार घेतल्यानंतर मग मुरबाड, शापूर हे ठाणे जिल्ह्यातल्या विविध तालुक्यामध्ये janta darbar. पण आज माझ्या लक्षात आलं की लोकांच्या मनामध्ये क्रोध आहे, कामं होत नाहीत म्हणून. प्रामुख्यानं फसवणूक, एक एक घर चार चार लोकांना विकलं गेलेलं आहे. काही बिल्डरने पैसे घेतलेत, मधल्या काळामध्ये एक घरचा कर्ता पुरुष गेला, पैसे परत पाहिजेत, बिल्डर सांगतो अर्धे पैसे घे. अशा अनेक लुबाडणुकीच्या तरा आहेत. काय आता ठाण्यामध्ये तर पाण्याच्या समस्या घोडबंदर रोडला तर दुनियाभरच्या आहेत. दिवा, दातिवली या भागात सुद्धा पाण्याच्या समस्या आहेत. अनधिकृत बांधकाम झाल्या त्या लोकांना नोटिसा येतात. शेवटी राज्य शासनाच्या स्तरावर या सर्व बांधकामांना काहीतरी सुरळीतपणे नियंत्रणात आणून कायदेशीर स्वरूप देण्याचा विचार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि आम्ही सगळे मंत्री आम्ही निश्चित त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आता यश मिळेल.
ठाण्यामध्ये येऊर एक असा महत्वाचा भाग आहे. आता देखील तुम्हाला निवेदन देण्यात आलं येऊरच्या विषयाबद्दल. येऊरमध्ये जे आहे ते अनेक अनधिकृत बांधकाम असतील किंवा तिथल्या आदिवासी पाड्यामध्ये लोकांवर होणारा अन्याय असेल, याबाबत काय भूमिका असणार आहे किंवा काय स्टेप उचलणार आहात?
त्या ठिकाणच्या लोकांचं म्हणणं असं की आमच्या फॉरेस्टवर तक्रार होती की त्या ठिकाणी प्रत्येक माणसागणिक त्या ठिकाणी एंट्री फी घेतली जाते. म्हणलं मी सांगितलं की बाबा त्या ठिकाणी गावामध्ये जाणारे किंवा नातेवाईकाकडे जाणारे या लोकांकडे तुम्ही पैसे घेऊ नका, आणि तशा प्रकारचे निर्देश मी दिलेले आहेत.
तुम्ही ठाण्यामध्ये janta darbar सुरू केला, शिंदेच्या शिवसेनेकडून पालघरमध्ये janta darbar सुरू केल्याचं पाहायला मिळतं, त्यांचे मंत्री त्या ठिकाणी janta darbar घेतात, राजकीय रंग मिळाला पाल जनता दरबारला?
नाही नाही नाही, प्रश्न असा आहे की आम्ही महायुतीचे लोक, म्हणजे देवेंद्र फडणवीस भाजपचे नेते,
शीतयुद्ध सुरू आहे असं चर्चा आहे.
कसला शीतयुद्ध नाही, गरम युद्ध पण नाही. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि आम्ही सगळे मंत्री महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावागावात जाऊन लोकांच्या समस्या ऐकून घेऊन महायुतीच्या माध्यमातून लोकांची कामं करून लोकांना दिलासा देण्याचं काम चालू आहे. यामध्ये कसली स्पर्धा नाही.
तुम्ही म्हणता की लोकांच्या मनामध्ये क्रोध आहे, विविध फसवणूक झालेली आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला या ठिकाणी शिंदेच्या शिवसेना सत्ता पाहायला मिळते. काय वाटतं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमचं काय टार्गेट असणार आणि काय वाटतं महापौर कोणाचं असेल?
हे बघा, आता महापालिका निवडणुका लागल्यानंतर मी याचं उत्तर देईन, आता मी देईन.
पण कार्यकर्त्यांची मागणी असते किंवा इतर काही प्रश्न असतात, त्यामुळे महापौर आमचा असं देखील पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असतं.
कोणाला काय वाटतं त्या प्रत्येकाचा वाटतं प्रत्येकाला की बाबा मी मोठा व्हावा आणि त्याच्यामध्ये काय वाईट नाही.
काय वाटतं सत्ता कुणाची येईल महानगरपालिका?
हे बघा, मी आता या स्टेजला राजकीय उत्तर देत नाही. जेव्हा निवडणुका लागतील त्याला मला सांगा, मग बघू आपण. ओके.
नक्कीच या ठिकाणी गणेश नाईक होते, त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि येऊरच्या बद्दल जी मागणी केली भाजपचे युवा पदाधिकारी त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत, कारण का त्यांनी देखील गणेश नाईक यांच्याकडे मागणी केलेली आहे. काय तुमची या ठिकाणी मागणी केलेली आहे गणेश नाईक यांच्याकडे आणि काय उत्तर मिळालं तुम्हाला?
आपण बघितलं गेलं की वर्षानुवर्ष येऊर या भागात जे स्थानिक राहतात त्या स्थानिकांसाठी कोणी लढत नाही. तिकडे तिकडच्या जे व्यावसायिक आहेत, ज्यांनी तिकडे भाड्यावरती घरं घेतली आहेत, त्यांच्या इकडे पाणी जात आहे आणि आपल्या इकडे स्थानिकांचे जे आदिवासी पाडे आहेत त्यांच्या इकडे जात नाही पाणी. आणि तिकडचा जो धिंगाणा चालतोय वारंवार, त्याच्यावरती आमचे नेते संजय केळकर साहेब बोलतात की अनधिकृत जे आहेत क्लब ते पाडले पाहिजे, अनधिकृत बांधकाम पाडले पाहिजे, बट तरी पण स्थानिकांच्या मदतीला कोण धाव येत नाहीये. आमचे संजय केळकर साहेब असतील, निरंजन डावखरे साहेब असतील, भरत चव्हाण साहेब असतील, यांनी यांच्या मागणीनुसार आज गणेश नाईक साहेबांकडे आम्ही ही मागणी केली की स्थानिकांना तिकडे पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, स्ट्रिक्ट ऍक्शन त्यांच्या इकडे जे भाड्यावरती लॉन चालवतात आणि जे रात्रभर धिंगाणा घालतात त्यांच्यावरती झालं पाहिजे, हीच आमची एक प्रामुख्याने मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही मागणी केलेली आहे, कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला किंवा पुढची तुमची दुसरी कुठली मागणी असणार आहे का?
माननीय गणेशजी नाईक, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आम्हाला आश्वासन दिले गेलेलं आहे की ज्या तुमच्या समस्या आहेत, ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील. तिथे आम्ही स्वतः जाऊन नागरिकांशी भेटून तिथे आम्ही भेट देऊन नागरिकांच्या समस्या, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि याच्या पुढच्या येत्या काळात ज्या नागरिकांनी आम्हाला ज्या समस्या सांगितल्या, ज्या विकास कामं सांगितले आहेत, जिथले तिथले प्रश्न सांगितले आहेत, स्थानिक प्रश्न सांगितले आहेत, त्याच्यामध्ये खास करून येऊर आणि कोकणीपाडा इथल्या ज्या समस्या आहेत, तिथले जे विकास काम आहेत, याबद्दल आम्ही नक्कीच विचार करू असं आम्हाला गणेश नाईक साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
नक्कीच तिथल्या नागरिकांवरती अन्याय होतो असं बोललं, म्हणजे नक्की काय तिकडे परिस्थिती?
अन्याय होतो म्हणजे आमच्या गावात असं
नक्की तिथे आठ येऊर या ठिकाणी आठ आठ दिवस पाणी नाही आहे पाड्यांवर, कारण की मधल्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी टॅब मारून पाणी चोरल्या जात आहे, त्यामुळे आतमधल्या पाड्यांवर पाणीच नाहीये. तिथल्या लोकांनी कुठे जायचं? टँकर मागवले तर टँकर सुद्धा एक किंवा दोन, तेवढूशे पाणी पुरेसं आहे का त्यांना? तिथे रात्री रात्रीच्या सगळ्या बंगल्यांवर प्रोग्राम चाललेले असतात, रात्रभर वाजत असतात, सगळं लोकांना त्रास होतो, प्राण्यांना त्रास होतोय. त्या सगळ्या ठिकाणी बऱ्याचशा चुकीच्या अशा गोष्टी घडतायत. प्रत्येकाच्या रंगदाऱ्या चालल्या आहेत, तिथे वसुली चाललेली आहे, रस्त्यांची कामं नाही आहेत, पाड्यांवर लोक रात्री बेरात्री येतात, लाईटी नाही आहेत त्या ठिकाणी, सापांची भीती आहे, वाघांची भीती आहे. त्यासाठी आम्हाला वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी असं आश्वासन दिलं आहे की ते लवकरात लवकर याच्यावर विचार करतील.
आमच्याकडे कोकणी पाड्यात बोल ना. आमच्याकडे पण रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, अजून नाली वगैरे गटारी असं वायफळ पाणी रस्त्यावर वगैरे जातो.
नक्कीच नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी असल्याचं सांगण्यात आलेलं, मात्र गणेश नाईक यांच्याकडे हे निवेदन देण्यात आलेलं आहे, त्यामुळे यावर कधी कशी कारवाई होईल हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण का पाहायला गेलं तर अनेक समस्या घेऊन नागरिक या ठिकाणी आले, पण जनता दरबारामध्ये त्या नागरिकांनी आपले प्रश्न जे आहेत ते आता मांडल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Cameraman Akash Jadhav sir, Ranjit Ingale, Lokmat.